हा बघा उजव्या साईडला कोणाच्या गाड्या जरा काढा, बाईक आहेत बघा, टू व्हीलर आहेत. उजव्या साईडला ज्या बाजूला घ्या, जरा सहकार्य करा गाड्या मालक. स्टेजच्या आमच्या बघा डाव्या साईडला आणि उजव्या साईडला ज्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत त्या गाड्या टू व्हीलर आपल्या बाजूला घ्या.
गाडी बघा समोर.
सागर पवार कडाव आणि सूरज पवार कडाव जर आपण आला असाल तर आपण जरा स्टेज जवळ तुम्हाला संजय ड्रायव्हर शोधतायत, या लवकर या.
आणि खुश खबर बघा, पुन्हा एकदा आपण ज्या शर्यतीची वाट बघतो ती शर्यत देखील आता पुन्हा एकदा मैदानात जमली. आमच्याकडे बिंदोरला तिसऱ्या दणदणीत नाव होता श्री बालदिगंबर प्रसन्न सुदामदादा पवाली कडाव. फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या एक गोंडे बिंदोर होते, त्यांना या ठिकाणी पूर्ण बक्षीस जोड झाले. जे हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपर त्यांना या ठिकाणी पूर्ण.